आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब व डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या वतीने दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास माजी आमदार तथा लोकसभा समन्वयक हरिभाऊ काका लहाने, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर लखमावार, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, नितीश भैया देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. या आरोग्य शिबिरामध्ये नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू तपासणी अंतर्गत पाचशेच्या वर नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. जवळपास पाचशेच्या वर नागरिकांची दंत व मुख विकार तपासणी करण्यात आली. तसेच यावेळी मोफत आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड व प्रधान पंतप्रधान जन आरोग्य योजना कार्डची मोठ्या प्रमाणात नोंदणी करण्यात आली आणि मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर देखील पार पडलं. या कार्यक्रमास आयोजक जिल्हा प्रमुख व्यंकटराव भाऊ शिंदे यांच्यासह जिल्हा प्रमुख मागासवर्गीय विभाग धम्मदीपभाऊ रोडे, जिल्हा प्रमुख महिला गीताताई सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख युवा दीपक टेंगसे, उपजिल्हा प्रमुख होगे पाटील, उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, तालुका प्रमुख वशिष्ठ धोपटे, तालुका प्रमुख बंडू चव्हाण, तालुका प्रमुख पवन राजे घुमरे, सुरेश चव्हाण, अंबादास मदने, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपटे, विधानसभा प्रमुख लक्ष्मीकांत तिडके, पाथरी शहर संघटक सुशांत भाऊ साळवे, शहर प्रमुख महेंद्रभाऊ गाडेकर, मनोज पंडित, शहर संघटक विक्रम शिंदे, पाथरी शहर प्रमुख कृष्णा गिराम, अशोक भाऊ कराळे, शबीरभाई शेख, युवा शहर इम्रान ईशान अवचार, युवा तालुका प्रमुख हरिभाऊ भरोसे, युवा उपशहर प्रमुख राहुल शिंदे, चेतन चरण, विधानसभा प्रमुख बोरीकर मॅडम, उपजिल्हा प्रमुख शिवमाला पकाने, कल्पना दळवी, उपजिल्हा प्रमुख सुवर्णा देशमुख, महिला संघटक मालनताई धोत्रे, शहर प्रमुख सिंधुताई चौधरी, युवा पदाधिकारी राणीताई, शहर उपप्रमुख राज वाघमरे, उप उपशहर प्रमुख झाडेताई, गणेश सुळ, नरेश खैराजानी, भुजंग काळे, सदाभाऊ शिंदे, विठ्ठल तात्या गायकवाड, तुषार सोनकांबळे, हजूबाई, फिरोज शेख, मोबिनभाई शेख, संजीवभाऊ पौळ, दत्ता काकडे, नागेश काकडे, मनीष गायकवाड, परमेश्वर चोपडे, बळीराम चोपडे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी वेळ सकाळी दहा वाजता जिंतूर येथील राधाकृष्ण मंगल कार्यालय येथे अनंतश्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पादुका दर्शन सोहळा संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने जिंतूर शहरातील असलेल्या राधाकृष्ण मंगल कार्यालय येथे आज जय्यत तयारी करण्यात आली असून मान्यवरांनी या सोहळ्यास हजारोंच्या संख्येने या सोहळ्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलेलं आहे. या सोहळ्यामध्ये पालु पादुका गुरुपूजन सोहळा, श्रींचे पादुका आगमन, सामाजिक उपक्रम, गुरुपूजन आरती सोहळा, प्रवचन, उपासक दीक्षा, दर्शन पुष्पवृष्टी असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या सोहळ्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असून गरजवंतासाठी त्यांचा उदरनिर्वाहाचा साधन म्हणून त्यांना विविध साहित्यांचे वाटपसुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान परभणी जिल्हा स्व स्वरूप जिल्हाध्यक्ष व सर्व समिती यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष स्वस्वरूप संप्रदाय परभणी शामराव मुलगीर, जिल्हा सेवा निरीक्षक गोपीनाथ जंगले, प्रोटोकॉल अधिकारी शेषराव चव्हाण, परभणी जिल्हा सचिव माधवराव भोसले, सामाजिक उपक्रम प्रमुख लिंबाजीराव गायकवाड, माजी जिल्हाध्यक्ष सुभाषराव राठोड, सरपंच माजी सभापती राजाभाऊ शिंदे, माजी तालुका अध्यक्ष जिंतूर सोपान रोकडे, विस्तार अधिकारी आत्माराम घुले, माजी तालुका अध्यक्ष जिंतूर केशवराव कापुरे, तालुका अध्यक्ष जिंतूर प्रवीण शहाणे आदींनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेत असून हजारोंच्या संख्येने या सोहळ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन या मान्यवरांनी केलं आहे.
स्वामी महाराज यांच्या पादुका दर्शनाचा पादुका दर्शन सोहळ्याचा कार्यक्रम प्रथमच आपल्या परभणी जिल्ह्यातील जिंतूर ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी आमच्या परिसरातील सर्व गुरुबंधू, गुरुभगिनी, आमचे संघटनेतील संघटनेतील कार्यकर्ते यांचं खूप मोलाचं सहकार्य आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी असं आवाहन करू इच्छितो की आज ह्या ठिकाणी पादुका दर्शन सोहळ्याच्या ठिकाणी आपण उपासक दीक्षा आणि महाप्रसाद उपक्रम असे वेगवेगळे अनेक उपक्रम आपण ह्या ठिकाणी आणि अहोरात्र ह्या उपक्रमाच्या माध्यमातून पूर्ण भारतभर कार्यक्रम राबवत असतो. तरी माझ्या ह्या सर्व ह्या कार्यक्रमासाठी येणाऱ्या भाविक भक्तांचं स्वागत करणार आणि आपली मिरवणुकीने, भव्य दिव्य मिरवणुकीने ह्या ठिकाणी माऊलीच्या प- सिद्ध पादुका ह्या ठिकाणी येणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला सर्व येणाऱ्यांचे सर्वांचं मी जिल्हा सेवा समितीच्या वतीनं अभिनंदन करतो आणि सर्वांचे धन्यवाद मानणार आहे. त्या दिवशी एवढंच मी ह्या ठिकाणी बोल बोलू इच्छितो.
अस्सलाम वालेकुम, आदाब। मुझे ये बताते हुए बड़ी मसरत हो रही है कि कई सालों से हज़रत सैयद शाह तुराबुल हक उर्स के ज़िमन में जो मुशायरे का इनेकाद होता है, इस साल भी हम ज़ैन फाउंडेशन की जानिब से ग्यारह फरवरी को शाम आठ बजे मुशायरा मैदान दरगाह रोड पर हम उस मुशायरे को मुनक़िद कर रहे हैं। और इस मुशायरे में इंडिया के अच्छे शोरा इकराम को बुलाया गया है। लता हया मैडम जो बीस साल से परभणी में नहीं आए हैं, तकरीबन बीस साल के बाद वो यहाँ पर आ रही है हमारी खुसूसी गुजारिश पर। और उसके बाद में महशर अफरीदी साहब है, बाद में हाशिम फ़िरोज़ाबादी साहब है, उसके बाद हमारे वसीम राजूपुरी साहब है, उसके बाद में ख़ास तौर पर I P S अधिकारी हमारे खालिद खैसर साहब को भी हम मदऊ कर रहे हैं। मेरी खैसर खालिद साहब को मदऊ करने की हमेशा मंशा इसलिए भी रहती है कि हमारे जो नौजवान बच्चे हैं, हमारे जो कम्युनिटी के, सोसाइटी के जो नौजवान बच्चे, नौजवान तबका है, उन तक एक इंस्पिरेशन पहुँचे, उन तक एक मिसाल पहुँचे कि एक अधिकारी जो इतने बड़े पोस्ट पर रहते हुए भी उर्दू की खिदमत करने के लिए अपने दिल में जो अदब की जो उनकी जो मोहब्बत है वो आप लोगों के सामने पेश करने के लिए अपना वक्त निकालते हैं। इनके साथ साथ में एक ज्योति त्रिपाठी जी भी आ रही है हमारे पास, परभणी में पहली बार आ रही है। बहुत ही अच्छी शायरी है उनकी, आप लोगों को बहुत ज़्यादा पसंद आएगी। इसके साथ साथ हमारे सलीम मोहिउद्दीन साहब, जिन्होंने मेरे साथ शाना बशाना लगाकर इस मुशायरे की तैयारियों में मेरा साथ दिया है, वो भी रहेंगे। अब हमारे कासिम साहब जो मुंबई से है वो भी आएंगे इस मुशायरे में। और भी बहुत से जो शोरा इकराम है वो यहाँ पर तशरीफ़ ला रहे हैं। मेरी आप लोगों से ये गुजारिश है कि इस मुशायरे को कामयाब बनाने के लिए ग्यारह तारीख़ को ग्यारह फरवरी दो हज़ार चौबीस शाम आठ बजे मुशायरा मैदान में ज़रूर तशरीफ़ लाइए और इस मुशायरे का हिस्सा बनिए, इस मुशायरे को कामयाब बनाइए बनाइए। बहुत बहुत शुक्रिया।